जेवण करायला दुपारी जेवलं नसल्यामुळे एवढी खत.
गड्ड्यामध्ये तुला तुझ्यासारखी चिपकली दाखवणार.
बारीक असणाऱ्यांना छान दिसते साडी, पण जाड असणाऱ्यांना पण छान दिसते.
माकडाला गुंडाळल्यासारखं.
नाही हेल्थ
शुभ मुहूर्ताची.
सनईवा छान वाटते ना?
हा ना बाई, हलका हलका वाटायला थोडं.
अहो मित्रांनो ऐका की आहे बघा मित्रांनो, आता आम्हाला ना पहिले ब्लॉग सुरू करू द्या.
आणि आप- आणि आणि इथं
Hi everyone, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप मस्त मजेत असणार आहे.
आता आम्ही बोलतो आणि हाय छोटूसा छोटूसा हाय.
हां हां त्यांना छोटूसा आहे आणि ही आहे हानी. हानी आली आज कारण की कुणाचं साखरपुडा आहे?
मग उद्या माझ्या भावाला साखरपुडा आहे.
भावाचं कसं? समृद्धी कोण लागते?
अरे अक्षय अक्षय दादा माझा भाऊ आणि दीदी माझी वहिनी लागते.
हां,
अ, इथं पाहुणे.
साखरपुड्यासाठी आलेली आहे.
अरे बस ना, मला इथं शूट करू दे.
एकच मिनिट, एकच, ओ साहेब एकच मिनिट बोलते, एकच मिनिट.
हे बघा मित्रांनो,
<laughs> तर आहे ना उद्या साखरपुडा आहे, तर शुभांगीताई आणि हनी आलेले आहेत.
एक नाही तुला दोन मिनिटं दिले.
तर शुभांगीताई दीदी आणि आई
ए, बस झालं, दोन मिनिटं, तीन तीन तास झाले.
अरे बास, तू मार खाशील.
गेले आहे बाहेर. तर हे ह्या दोन्ही, ह्या सगळ्यात मोठा जो शैतान आहे आमच्या घरातला, तर तो आहे <laughs> तो आणि हनी हे दोघं जण आहेत.
ए, अरे बस ना.
तर ह्यांना बघणे मला, मी इथे इथे जवळ.
अरे इथं हात करू दे.
ए भगवान, मम्मी,
आणि थांब,
पाहुणे बिवणे आल्यावर सकाळी टाकतो. आणि हे बघा मित्रांनो, आणि हे बघा मित्रांनो, ह्याला इथं चढायची शिडी आहे.
पाहुण्यांचा बेड आहे हा.
ह्याच्या मित्रांनो काय करावं रे देवा.
हे बघा मित्रांनो, ए हे बघा मित्रांनो, आणि हे आमचं ओव्हन आहे, सगळं शिजवतो तो. आणि इथं आमचं किचन आहे, इथं आमची प्लेट आहे. अजून इथं चढायला ही शिडी आहे, ही चि ही चिंचंग आहे,
सिंचन ना सिंचन, केवढं वेळ तुला सुधारू मी.
शिनचॅन बाबू, शिनचॅन.
ही सिंचन आहे. आणि इथं बघा आमचं बाथरूम, इथं आंघोळ करायचं हे आहे.
इथं पसारा आहे. हा
अजून इथं आम्ही क- सगळे कपडे ठेवतो, कपडे बदलतो. आणि इथं आमचे सगळे कपडे ठेवतो.
आणि आणि इकडचं मेकअपचं आहे, हे पूर्ण मेकअपचं आहे.
आणि इथं खाली सिक्रेट रूम आहे बघा. आम्ही इथं घे ऐ!
ही आमची सिक्रेट रूम आहे खाली.
अरे थांब, इथं आमचं चाय बी आहे, किचन बी आहे. आणि ते वरचा आमचा कॅमेरा आहे, आता ते चालू आहे सध्या. आणि इथं आमचं ब्रश करायचं आहे.
इथं पाणी प्यायचं आहे.
आणि हे तुम्ही बसला तिथं आमचा सोफा आहे.
हम्म हा सोफा आहे.
आणि हे
आणि हे हे माझी मी शिडी सोबत तिथं बॉक्सिंग करतो. आणि इथं थकलं की मला ग्लास भरून पाणी असतं.
आणि इथं आम्हाला खायला फ्रीजर मध्ये वॉटरमेलन आहे.
भगवान, आता कुठला ड्रेस घालणार आहेस?
घालतो कोणता बी.
पोरांचं काय नसते बाबा तयार व्हायचं, पोरं काय पण घालते, काय टेन्शन नसते. है ना बाबू? मी दिसते का?
हा, हे बघा, हे बघा मुलं, ते तिकडे बसते आणि इकडून बघते, बाहेर दिसते
आणि यावेळेस
हा हा बोल.
हे. आ तू उलटा करते, उलटा कर, उलटा. हा तसं कर. हे बघा मित्रांनो, आता हे आमचं पूर्ण घर आहे. आम्हाला एक साथ दोन घर आहे. इथे एक आहे सिक्रेट रूम आणि पूर्ण आमचं मोठं घर आहे. अजून तुम्हाला दाखवतो मित्रांनो, आमची इथे एक रूम आहे. बघा मित्रांनो,
आम्ही घेऊन जाते आणि दाखवते तिला त्याला.
मामा तिकडे रागवते.
हे बघा. आणि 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 त्या रूम मध्ये आमचा मामा आहे आणि त्याच्याकडे पूर्ण पाचशेची लय नोट आहे.
हे बघा ह्याची.
आणि आमचा अमित मामा म्हणून एक रिक्षा घेतलेला मामा आहे, त्याच्याकडे तर गट्टे गट्टे, त्यांना कवडा गट्टा आहे तेवढे त्याच्याकडे पैसे.
एवढ्याच एवढ्याच.
अच्छा, एवढे पैसे आहेत अमित मामाकडं.
आणि
हा मुलगा सगळे घरातले सिक्रेट आहे ना तुम्हाला सांगून टाकणार आहे असं वाटतंय मला.
आणि ही ही
अरे सांगू नको.
तुमचे तोंड दुखत नाही का रे? किती बडबड करताय का बस पिल्लू?
आणि
आणि हे आहे आमचं किचन आणि
हा.
एक बेस्ट
इथं आहे.
पिल्लूची मम्मी हाय आता बसमध्ये. पिल्लूची मम्मी पोहोच ना आता एक तासामध्ये.
थांबा थांबा, तुम्हाला आता मी आम्ही आमच्याकडे गोल्डन पाणी बी आहे, ब्लू पाणी बी आहे.
हे बघा ही तर.
मा ही आहे मी, ही आहे चिपकली, ही आहे मी आहे टमाटा. टमाटर लय चिकट असतो ना म्हणून मी चिपकून बसते.
हा बरं.
आता पुढच्या सुट्टीला आठ दिवसाच्या सुट्टीला आम्ही परत येणार आहे, म्हणून आम्ही उद्या गड्ड्यावर जाणार आहे
गड्ड्यावर म्हणजे गड्डा सांगते तुम्हाला,
हो,
आणि
यात्रा आहे सिद्धेश्वरची, तर यात्रा आहे ना.
अरे हे बघ, थांब जरा थोडं.
मागच्या व्हिडिओ मध्येच दाखवलेलं आहे.
मामी मामी तू चिपकली आहे ना, मी गड्ड्यामध्ये तुला तुझ्यासारखी चिपकली दाखवणार.
मा
भिंतीवर चिपकती.
मला त्याला चिपकली म्हणतो आणि त्याला मी टमाटा म्हणते, पण मला चिपकली, त्याला टमाटा आवडते पण मला चिपकली आवडत नाही, त्यामुळे त्यांनी मला चिपकली घेऊन देणार आहे.
मग काय मग मग
ओ
काल अकरा वाजेच्या नंतर मी ही मेहंदी काढली आहे, म्हणजे बराच उशीर झाला होता. काढायची तर इच्छा नव्हती पण उगं काढली, खूप छोटीशी काढली, म्हणजे जास्त वेळ नको लागायला म्हणून. तरी बारा वाजले होते मला रात्री झोपायला. आणि पिल्लू तर मस्त अकरा वाजता झोपून गेला होता, कारण पिल्लूला पण उशीर झाला होता.
मी चालली दुकान.
दीदीला मेहंदी काढत होतो ना आम्ही, म्हणजे मी काढत होते, तर मग पिल्लू पण जागीच होता, आम्ही इथंच बसून मेहंदी काढलो होतो त्यामुळे. आणि सकाळी पाणी पण आलं आज, तर बिलकुल पण उठायची इच्छा नव्हती, पण तरी उठले आणि पाण्यातले कामं पण झाले.
हाय.
आणि पिल्लू झालेला आहे कॅमेरा ऑफसेस, कॅमेऱ्यापासून ऑफसेस झालेला आहे त्यांना. आजच आल्या आणि आजच मेहंदी काढताय बघा किती फास्ट मध्ये तुम्ही.
आणि मेहंदी काढतात.
आम्ही बारा वाजेपर्यंत स्ट्रगल केलो, अकरा वाजेपर्यंत तुमची चालली.
मेहंदी काढायला ह्या हा रंगले पण छान.
तुमची काय बघा, ही मेहंदी मी काढलेली एक तास, फक्त एवढ्या मेहंदीला मी एक तास लावला.
एक तास लागला. आणि माझ्या मेहंदीला एक दहा मिनिटं.
हा हे दहा मिनिटं इथे प्रोफेशनल मुलगी आली ना, त्यामुळं नवरीबाईची मैत्रीण आलेली तर मेहंदी काढायला, तर पाच दहाच मिनिटात तिनं काढली मेहंदी.
दहा मिनिटं. दहा मिनिटं. खूप छान मेहंदी काढते. अरे छान. दहा मिनिटं पण खूप झाले.
हम्म.
आणि तुला काढायची ना बाळा?
येस.
चलो आजा इधर लाईन लगाओ.
शुभांगी ताईचा हात आहे ना मोठा मोठा आहे ना, त्यांच्या हातावर मेहंदी छान दिसते.
मागे की नाही स्लीव्स स्लीव्स मागे असं असं कर, असं फोल्ड कर, फोल्ड कर.
या लुकड्या हातावर चांगली दिसत नाही. पण ती मी ग्रीप पकडली ना, कसं प्रेशर ना दाबतायचं ना, ते त्यांना कळतं.
ते पण आणि ब्रॉड असल्यामुळं बसतील तुला डिझाईन सगळी.
हा पूर्ण डिझाईन बसती. जाऊ द्या, कधी कधी जाड असण्याचा बी फायदा आहे.
साडी पण छान दिसते जाड असणार.
मी आता आता बोल.
साडी पण छान दिसते.
तुम्ही लुकड्यांची बेइज्जती का करताय? असं म्हणा ना की जाड जाडना पण छान दिसते साडी, पण म्हणा.
तू जाडा जाड्यांची इज्जत का खाती? जाड्यांची इज्जत का खाती?
<laughs>
आ बरोबर आहे की नाही?
हा ना, स्वतः लुकड्या म्हणून कसं म्हणते दुसऱ्याला.
जाड लोकांना साडी खूप सुंदर दिसते.
हे बघा गाईज, बारीक असणाऱ्यांना छान दिसते साडी, पण जाड असणाऱ्यांना पण छान दिसते.
लाकडाला गुंडाळल्यासारखं,
नाही
हेल्दी
लाकडाला गुंडाळल्यासारखी दिसते.
ते मग कुपोषित, ते बारीक नाही.
मग ते तुमचा समावेश त्यातच येतोय कुपोषित
हेल्दी.
नाही कुपोषित म्हणजे नाही, नवरी येते आमची नवरी बाई आहे ना लय सुकडी आहे.
मध्ये. आणि हेल्दी आहे, खाऊन पिऊन सगळं.
<laughs> ती येते कुपोषित मध्ये. मी नाही, मी बारीक तर नाही.
तिचं पोट आणि पाठी एकच आहे समीचं.
आमची नवरी बाई लय सुकडी. आता बघू लग्नानंतर होईल जाड.
नवरीची आत्या कशी आहे जाड? बोल बाप्पू.
मग नवरीची आत्या जाड आहे तर जरा सा- मारून काही करून खाऊ घालू नाही का तिला?
साडी घाला काही घाला, तब्येत असणाऱ्यांना छान दिसतो.
हा ते आहे म्हणा.
बांबू टाईप नाही दिसत आम्ही. आम्ही आम्ही एकदम मस्त वाटतो, हो की नाही ग?
काय टाईप दिसते? हा
बांबू बांबू एकच नंबर.
आता नेक्स्ट टाइम मी कोणत्या सणाला मेहंदी काढायला हिची कॉपी करते.
बोलव ना हिला.
लग्नात काढेल मी हिच्या हातानं मेहंदी समृद्धीच्या.
हम्म
अभी तो मेरे को काम है वो.
खरं प्रियंका हिने काम करते का ग?
लग्नात काढेल ना तर. हा असेच होते रोबोट. मी काय करू सोन्याचं तर नकली देणार आहे का म्हणून मला?
देते का बघ विचार तुला म्हणत.
नाही नकली.
उद्या येणार की सोन्याचा बाबा
आधी आधी करावी लागल टेस्ट, मग जेवणाची टेस्ट काय कमी जास्त झाले बघावी लागल तुला पहिला जाऊन.
का?
रोयाच्या लग्नात मला तसंच करावं लागलं होतं ना.
जेवणच गेले की. हा
मग इकडं त्याच्या
नाही
पहिले मी
अक्षीला
कमी जास्त
अगं कडा दिले तिने, सोबत ठेवले तिथं वरती सोबत.
म्हणून तर दिली नाहीतर नसतं तर
हा आणि
नंतर
दिलं.
कॅमेरा बंद, ऐक ना, कॅमेरा बंद करून उचलून घेऊन जाईल आणि परत आपल्याला कॅमेरा दाखवून.
उचलून जरी घेतलं तरी कळणार नाही.
दाखवून बघा ताई मी दिलते तुम्हाला म्हणून.
हे बघा, हे सोन्याचं कडं मी इथे दिलेलं आहे
आणि
आणि कॅमेऱ्यामध्ये एडिट करून टाकायचं.
आणि
समृद्धी सजली ग शुभ मुहूर्ताची.
सनई वाजली बाई, किती एक्साइटेड आहे शुभांगी ते. चला संध्याकाळच्या जेवणाची तयारी करते मी. इथे मी बनवते वरण भात आणि भाजीमध्ये बनवली होती डाळ, सुकी डाळ बनवली होती, कारण की भाजी भाजीला माझ्याकडे ना काहीच नव्हतं, बाहेरून भजी आणली होती, घरात नाही बनवली, बाहेरूनच आणली. काय भाजी भजी हायलाईट केलं का?
एक भजी खाय
पण आम्ही आम्ही विकत आणलोय, घरी नाही केलं. मिरची भजी आणि कोणती ती कांदा भजी आहे का? त्या दोघांचं जेवले का ते दोघं?
खाकरा.
नाही जेवलं?
हा म्हणा.
हो म्हणा.
लय मित्रांनो मित्रांनो केले. अहो तुम्ही गेल्यापासून ह्यांनी व्लॉगर झाले.
उद्या तुझ्या मागे पाऊल टाकायला कोण नको नको.
तुम्हाला तुम्हाला दाखवते नंतर किती बडबड केलाय ते.
तुझ्या
कोंबड्याचा पाय पकडल्यावानी. दुसऱ्या दिवशी सकाळी ना नाश्त्याला मी पोहे बनवले होते आणि आज संध्याकाळी साखरपुडा पण असणार आहे. सकाळी नाही, म्हणजे दुपारच्या वेळेला नाही, तर संध्याकाळी साखरपुडा आहे. तर इथं मी नाश्त्याला पोहे बनवले, बाहेरून ढोकळा आणला होता आणि पॅटीस आणलेलं होतं. तर ढोकळा काही मला बाहेरचा आवडला नाही, पोहे खाल्ले. आणि नंतर बांगड्या घेण्यासाठी आलो बाहेर, ताईला घ्यायच्या होत्या बांगड्या. आणि त्यानंतर आईला आणि मला जायचं होतं सलूनला. तर आईच्या केस खूप म्हणजे बरेचसे ना व्हाईट झाले होते, पूर्णपणे नाही पण जे माथ्याला असते ना तिथं व्हाईट झालेले, त्यामुळं टचअप करायचा होता हेअर कलरचा आणि स्ट्रेटिंग पण करायची होती. तर तिथंच आम्हाला तीन घंटे गेले. रिझल्ट तर केसांचा खूपच छान आला. फर्स्ट टाईम अशी बाहेर स्ट्रेटनिंग केलेली आईच्या केसांची, तर आई पण हॅपी होत्या, पण वर्थ it होतं. खूपच सुंदर दिसत होते आईचे केस, जसं की तुम्ही बघताय. पण आम्ही ना एवढं कंटाळलो होतो सकाळपासून, फक्त नाश्ता करून आलेलो, स्वयंपाक पण नव्हता केला मी. तर सकाळचा नाश्ता करून जे बाहेर पडलो, अकरा वाजता आलेलो इथं, आम्हाला तीन वाजले इथंच, आम्हाला घरी जाईपर्यंत साडेतीन होते. आणि माझ्या केसांना आहे ना गरज नाही तेवढी, त्यामुळे मी घरीच थोडं बहुत स्ट्रेटनिंग करणार आहे. जास्त केसांना गरज नाही सध्या आहे, माझे केस ओके आहेत त्यामुळं. इकडं बघा, छान वाटतंय ना?
हा ना बाय, हलकं हलकं वाटायला थोडं.
ते एकदम सिल्की सिल्की होतेत ना, त्यामुळं हलकं हलकं वाटतंय, दिसायला छान दिसायला. घरी आल्यानंतर आहे ना मी सगळ्यात आधी हेअर स्ट्रेटनिंग करून घेतली, कारण की माझ्या केसांना जास्त वेळ लागतो. त्यात स्वतःच्या हातानं करायचं म्हटलं ना थोडा वेळ लागतो, काय केस लांब ते जास्त असल्यामुळं. आणि आईनं तोपर्यंत आहे ना फोडणीचा भात केला थोडासा, कारण की शुभांगी ताई, हानी, मी आणि आई आम्ही चौघी होतो घरी. दीदी आणि ताई तर तिकडे गेलेले आहे त्यांच्या घरी, म्हणजे दीदीच्या घरी तयार होण्यासाठी. आणि मी आता तयार व्हायला सुरुवात करते. साडेपाच वाजलेत, एक तास तर लागतो सगळ्या गोष्टी नीटनेटके आवरायला, कुठं जर जायचं असलं लग्न कार्याला तर. मी आता रेडी झाली आहे. पसारा तर बास विचारूच नका, खूप जास्त पसारा पडलाय. आम्ही सगळे इथंच रेडी झालो ना, दीदी, ताई, मी आणि ह्यांनी, आम्ही चौघं इथंच रेडी झालो, त्यामुळे एवढा पसारा पडला आहे. आणि असा काही आहे माझा लुक, कसं वाटतंय कमेंटमध्ये सांगा. आणि ह्यांनी गेलेत आता गाडी काढतील. आम्ही आता ज पहिले तर कुलूप लावते वरती आई ओरडण्याच्या आधी, आणि निघतो आम्ही.
नाही नाही नाही, आई कुठं बसायची एकटा म्हणजे खाली उतर.
जा ना.
आईला बसला तिच्या मांडीवर बसतो. काम तुझ्यासोबत तिथं माग.
पुढे.
तो बघ.
कोण दिसणार, यांचे डोळे दिसताय फक्त. ए टमाट्या, आम्हाला लय उतू आहे. मी एक नंबरला दीदीच्या जास्त आहे. दीदीनं लय बांगड्या घातल्या.
असं मी फोटो काढते एक आता.
तुमच्या एका हातात दोन डझन बांगड्या वाटतं.
असं फोटो काढते.
बांगड्या घालायची पद्धत आहे.
तोंड काळ आणि हे हे गोर. बाहेर गेल्यावर काढते.
इथे आम्ही वेट करतोय नवीन जोडीच्या एंट्रीचा आणि बराच वेळ बसलो होतो. आंटी, पूनमताई, गायत्री पण होती. गायत्री थोडं पुढं बसलेली. झाली आता नवीन जोडीची एंट्री. डान्स वगैरे भरपूर झाले, खूप छान डान्स केला सगळ्या मुलींनी. आणि ना नंतर एंगेजमेंटची जेव्हा वेळ आली ना, सगळे फोटोग्राफर, व्हिडिओ काढणारे सगळ्यांनी एवढं ब्लॉक करून टाकलं की काही तेवढं शूट करताच नाही आले त्यांच्या एंगेजमेंटचा मुमेंट. तर तो फक्त बघितला. आणि नंतर आलो आता मी जेवण करायला. दुपारी जेवलं नसल्यामुळे एवढी खतरनाक भूक लागलेली होती. जेवण तर एकच नंबर होतं. पिल्लूचं पण चालू होतं मध्ये मध्ये खाणं, पण तो काही व्यवस्थित बसून काही खाल्ला नाही. त्याच्या फक्त चकरा मारणं चालले होत्या, कारण की हॉलमध्ये बसले होते आई आणि ताई. तिकडे जात होता, कधी इकडे येत होता, तर त्याने काही व्यवस्थित बसून जेवण केलं नाही. जेवण झालं आणि एवढं फुल जेवण केलं होतं की थोडंसं म्हटलं चालायला पाहिजे, इकडं तिकडं फिरलो थोडंसं. आणि ना पिल्लूच्या इथे नाटकं चालले होते. एवढे नौटंकी बाज आहे ना, एवढे एक्सप्रेशन देतो की बास त्यालाच बघत बसावं माणसांना. आणि इकडे ना केक कटिंग सुरू झालेली आहे. आता ह्या वेळेस एंगेजमेंटच्या वेळेस तर मी काय स्टेजवर गेले नाही, पण म्हटलं आता एंगेजमेंटला थोडं पण शूट नाही करता आलं, म्हणजे व्हिडिओ नाही घेता आला मला समृद्धीच्या एंगेजमेंटचा. म्हटलं त्याला केक कटिंगचा तर घ्यावा. आणि समृद्धी खूप सुंदर दिसत होती, जोडी छान दिसत होती.
लहानपणापासून त्याला चंचल आहे.
त्यांना सांगते गळलाय त्यांना, लयच गळलाय. ओळखीचा फक्त कार्यक्रम असला तर आपण काय करतो, त्यांना भेट देतो. कार्यक्रम झाला की भेट देतो, जेवण करून लगेच येतो घरी. पण आम्ही जेवण करून बराच वेळ तिथं बसलो, त्यामुळे आता उशीर झाला घरी येण्यासाठी. आणि खतरनाक थकलोय, तुम्हाला म्हणजे सांगू शकत नाही एवढं खतरनाक. असे डोळे असं होतंय ना की आत्ता बेडवर पडली की मला झोप लागणार आहे, पण बेडवर एवढा पसारा आहे की पडायला जागा नाही आहे. म्हणजे आम्ही जाताना जसं जसं सगळं टाकून गेलो, सगळे तिथं तयार झालो होतो ना, तर परफ्यूम असू दे, सगळे मेकअपचे प्रोडक्ट असू दे, इस्त्री असू दे, सगळं सगळं पलंगवर असते. तर मी ते सगळं आवरते आणि आता जिथल्या तिथे नाही ठेवत, कारण की आता तसं माझं दिमाग बी चालणार नाही आणि आता एनर्जी पण नाही, स्टॅमिना बिलकुल बी नाही. तर मग जिथल्या तिथं कुठं पण आता मी भरून ठेवून देणार आहे ते. फक्त जी आता सध्या मी हा आहे ना, हा हार जो आहे ना, तर तो मी मिशोवरनं मागवला होता आणि खरंच खूपच छान मिळाला आहे मला. आता खूप सुंदर हार आहे, किती सुंदर आहे. आता इयरिंग्स आहे ना, इयरिंग्स ह्याच्यावरचे नाही, हे हे ह्याच्यावरचे ना छोटेसे होते थोडेसे, तर मला छोटे नव्हते घालायचे, त्यामुळे मी चेंज केले. हां हां बघते मी हा. तर खूपच छान सुंदर मिळाला आहे मला हा हार. तुम्हाला जर आवडला असेल ना तर मला कमेंट करून विचारू शकता तुम्ही, मी तुम्हाला लिंक देईल. आणि ह्यासोबतच हा व्हिडिओ मी तुम्हा आणि ह्यासोबतच मी ना हा व्हिडिओ एंड करते. आणि हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. तर स्वतःची काळजी घ्या. Bye bye, take care friends.